मदत पोहोचवण्यासाठी त्यांनी ही थेट दृश्य आहेत अहिल्यानगरमधली. जोरदार लाठीचार्ज पोलिसांकडून केला जातोय. दगडफेकही इथे होताना दिसते. आंदोलकांवर लाठीचार्ज केला जातोय. कोटला गावामध्ये हा लाठीचार्ज सुरू आहे. आंदोलकांवर लाठीचार्ज केला जातोय. अहिल्यानगरमधली ही घटना आहे. मोठा पोलीस बंदोबस्त तैनात केला. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी सुशील थोरात यांच्याकडून. सुशील, अपडेट्स.
सुरू होता. मुस्लिम बांधवांचे धर्मगुरू आहेत त्यांची नावाची विटंबना केल्याप्रकरणी संतप्त मुस्लिम समाज या ठिकाणी रस्त्यावर उतरलेला आहे. नगर छत्रपती संभाजीनगर महामार्गावर हा रस्ता रोको सुरू होता. पोलिसांनी अनेक वेळा या सर्व आंदोलकांना, तरुणांना समजवण्याचा प्रयत्न केला, मात्र तरुण रस्त्यावरून उठण्यावरून ठाम होते की आम्ही जोपर्यंत आरोपी अटक होत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही. त्यामुळे वातावरण कुठेतरी तापत गेलं आणि दोन्ही बाजूंनी घोषणाबाजी सुरू असताना पोलिसांनी आता रस्ता रोको हटवण्यासाठी लाठीचार्ज केलेला आहे. या लाठीचार्जमध्ये अनेक तरुण जखमी झालेले आहेत. गेल्या पाऊण तासापासून पोलीस तरुणांना समजवण्याचा प्रयत्न करत होता की हा महामार्ग आहे, त्यामुळे अचानक रस्ता रोको करू नका. अनेक मोठ्या वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत, मात्र जे तरुण होते ते ऐकण्यास तयार नव्हते. त्यामुळे अखेर पोलिसांनी या ठिकाणी लाठीचार्ज केलेला आहे.
सुशील, कुणाला ताब्यात घेतलेले एका पोलिसांनी?
सुवर्णा,
काय आत्ताची माहिती आहे त्याबाबतची?
निश्चितच सकाळी जर आपण पाहिलं, ज्या तरुणांनी विटंबना केली होती त्या तरुणांना पोलिसांनी सकाळी ताब्यात घेतलेले आहे. त्यांची चौकशी सध्या कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये सुरू आहे. तर दुसरीकडे याच घटनेच्या संदर्भात एका हिंदू तरुणालाही मारहाण करण्यात आली होती. त्यासाठी नगर शहराचे आमदार संग्राम जगताप यांनी कोतवाली पोलीस स्टेशन येथे ठिय्या आंदोलन सुरू केलेलं आहे. जोपर्यंत तरुणाला मारहाण करणाऱ्या तरुणांविरुद्ध गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही अशी भूमिका आमदार संग्राम जगताप यांनी कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये घेतली. त्यामुळे एकंदर पाहता दोन्ही समाजामध्ये सध्या वातावरण तणावाचं निर्माण झालेलं आहे आणि पोलिसांनी काही तरुणांना ताब्यात घेतलेलं आहे.
कि-, किती तरुणांना ताब्यात घेतले, काही आकडा कळू शकलाय?
सुवर्णा, कोतवाली पोलिसांनी सकाळी दोन तरुणांना ताब्यात घेतलं होतं आणि त्यानंतर आता चौकशीसाठी दहा ते बारा तरुणांना ताब्यात घेतली होती.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.